विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे स्वतःच्या बळावर आणि शिवसैनिकांच्या सहकार्याने मुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत, तर नवी मुंबईतील काही नेते मंत्रिपदाची लक्ष्मण रेषा ओलांडू शकले नाहीत, असा राजकीय टोला शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी भाजपचे आमदार गणेश नाईक यांना नाव न घेता लगावला आहे.
तुम्हाला माहिती आहे का, एकनाथ शिंदे सुदैवाने नाही झाले, त्यांच्यामध्ये गट्स होते, त्यांच्यामध्ये हिंमत होती आणि त्याच्यामध्ये लोकांना चॅलेंज घ्यायची हे होते आणि लोकांसाठी झटणारे हे होते, म्हणून ते मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्री प्रत्येकाच्या नशिबात नसतं. मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेब पहिले 5 वर्ष मंत्री झाले आणि पुढच्या 5 वर्षामध्ये डायरेक्ट मुख्यमंत्री झाले. काही लोक तर 15-15, 20-20 वर्ष मंत्री राहिले, पण त्यांनी ती लक्ष्मण रेषा पुढे ओलांडलीच नाही. मला वाटतं मुंबईच्या बाहेर कुठं कधी ते तो गेलेला नाही.
ब्युरो रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.